नमस्कार, मी निखिल सुक्रे, बातमी टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या जर बघायला गेलं तर पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खेड्यापाड्यामधून M P S C U P S C करण्यासाठी विद्यार्थी येत असतात, स्पर्धा परीक्षेसाठी विद्यार्थी येत असतात आणि त्यांची स्वप्न असतात आम्ही अधिकारी झालं पाहिजे, आम्ही अमुक झालं पाहिजे, आम्ही तमुक झालं पाहिजे. परंतु मोठ्या प्रमाणात बघितलं आपण की आंदोलनाची वेळ त्यांच्यावरती येते. आता एक सेलिब्रेशन चालू असताना आपण इथं आलेलो आहोत आणि एका व्यक्तीचं सिलेक्शन झालेलं आहे. कोणत्या पोस्टसाठी सिलेक्शन झालं आहे काय जरा जाणून घेऊ. काय परिस्थिती असते M P S C U P S C करताना जरा जाणून घेऊ थोडं. काय वाटतं, कोणत्या पदासाठी सध्या सिलेक्शन झालं तुमचं?
नमस्कार, माझं नाव ज्ञानोबा गवळी आहे.
हम्म.
मी राज्यसेवा दोन हजार बावीसमध्ये C D P O class two या पदासाठी माझं सिलेक्शन झालेलं आहे.
हम्म. बरं, काय काय कसला आनंद, काय वाटतंय आज?
आनंद आहे.
हम्म.
गेले पाच सहा वर्षे जो अभ्यास केला त्याचा आज काहीतरी फळ मिळाले याचा आनंदच आहे.
हम्म. हम्म.
आणि पुन्हा नव्या जोमाने एकदा क्लास वनसाठी प्रिपरेशन करण्याची इच्छा आहे आणि घरच्यांच्या अपेक्षांना खरं उतरलो याचं थोडंसं समाधान पण आहे की घरच्यांसाठी काहीतरी करू शकलो आहोत आपण.
बर, हा गळ्यामध्ये हार आहे, आज आनंद होतोय, गुलाल पडलेला आहे डोक्यावरती. याच्या मागं किती वर्षांचा स्ट्रगल आहे, काय म्हणजे काय काय सॅक्रिफाईस केलं याच्या मागं?
याच्यासाठी तर बऱ्याचशा गोष्टी कराव्याच लागल्या. गेले मी सहा वर्ष झालं प्रिपरेशन करतोय पुण्यात राहून.
हम्म.
यासाठी मी पार्ट टाईम जॉब वगैरे पण केले, कारण आता पुण्यात राहायचं म्हणलं तर ख खर्च भरपूर आहे आणि हे सर्व काही घरून पॉसिबल नाही आहे.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे थोडा मी पार्ट टाईम जॉब वगैरे पण केले आणि त्यामुळे थोडंसं प्रिपरेशनचा वेळ वाढत पण गेला.
हम्म.
यामुळं साहजिकच घरच्यावर कमवत्या एजमध्ये प्रिपरेशनमध्येच काळ गेल्यामुळे थोडं घरच्यावर पण प्रेशर ह्याचं होतंच. पण ठीक आहे, शेवटी काही का होईना यश मिळालं याचा खूप खूप आनंद आहे.
याच्या अगोदर कोणकोणत्या पोस्ट मिळाल्या होत्या आणि आता या पोस्ट मागं म्हणजे एकंदरीत कोणकोणत्या पोस्ट पर्यंत तुम्ही मजल मारलेली आहे?
मी या अगोदर क्राफ्ट इन्स्ट्रक्टर I T आयमध्ये सिलेक्ट झालेलो आहे. शिवाय तलाठी या पदावर पण नाशिक येथे माझं सिलेक्शन झालेलं होतं.
हम्म.
शिवाय मी दोन हजार बावीसचा इंटरव्ह्यू दिलेला होता, पण त्याचा रिझल्ट न्यायालयीन प्रक्रिये प्रक्रियेमध्ये अडकल्यामुळे लागलेला नव्हता.
हम्म.
तर आ काल हा रिझल्ट आला आणि त्यामध्ये माझं C D P O class two या पदी सिलेक्शन झालेलं आहे.
बर, आई वडिलांचा आनंद, फोन झाला असेल, काय सांगितलं त्यांनी, काय म्हणजे बोलणं होतं आपलं एक एकंदरीत जनरली पैसे पाठवा, हे आहे ते आहे. आज पोस्ट निघाली, त्यांच्या डोळ्यात काय होत आज?
आज त्यांना समाधान होतं आणि त्यांना एक खात्री झाली की आता तरी निदान मुलगा आता या याच्यातून सुटेल चक्रातून आणि आपलं सामान्य जीवन जगायला सुरुवात करेल. कारण त्यांना पण ह्या गोष्टीचं टेन्शन आहे की वाढतं वय, शिवाय ग- घरात कमवता मुलगा सध्या काहीच कमवत नाही आहे आणि लग्नाचे पण टेन्शन्स, त्यामुळे घरच्यावर साहजिकच त्याचं प्रेशर होतं. पण आता ते थोडंसं रिलॅक्स झाल्यामुळे त्यांना पण ह्या गोष्टीचं समाधान आहे आणि त्यांची इच्छा आहे की आता त्याने रेग्युलर ला लाईफ सुरू करायला काही हरकत नसावी.
पण मंडळी, हे सगळं आपण ऐकलंय, पण जनरली असं आहे की इथं बारा पंधरा लाख पोरं गावाकडून येऊन इथं अभ्यास करत असतात. महिन्याचा जवळपास दहा ते बारा हजार रुपये खर्च असतो, घरचे पाठवत राहतात. परंतु ह्या सगळ्या मागं खर्चाचं कसं काय, म्हणजे काय छळत राहतं सातत्यानं अभ्यास करत असताना?
सध्या जर बघितलं तर कसं झालेलं आहे, ज्या एक्झाम आहेत त्या कोणत्या ना कोणत्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये किंवा काही प्रोसिजरल प्रॉब्लेम्समुळे म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रॉ प्रॉब्लेम्समुळे रखडल्या जात आहेत आणि एका परीक्षेचा कालावधी जो आहे एक वर्षापासून दोन वर्षे, अडीच वर्षे, कधी कधी तीन वर्षेही घेऊनसुद्धा का नाही कंप्लीट होत नाही येतात. त्यामुळे मुलांचा इथे थांबण्याचा जो वेळ आहे, वर्ष आहे, ते वाढत चाललेत. आणि साहजिकच एक महिना जर इथे एक्स्ट्रा वाढला तर दहा हजार रुपये हे तर जातातच, शिवाय त्याचे नोकरीचे जे प्रत्येक महिन्याला येणारा जो पगार आहे, जर नोकरी लागून आहे तो जातो आहे. शिवाय सिनियरिटी जाते आहे, ज्यावेळेस तुम्ही सिस्टममध्ये जाता तर सिनियरिटी, प्रमोशन्स वगैरे याचे पण प्रॉब्लेम्स येतात. या व्यतिरिक्त त्यांना जे सोशल लाईफ आहे, फॅमिली आहे, लग्नाचे आहेत, या गोष्टी पण वाढत चाललेल्या आहेत. तर ह्या या हे तीन चार प्रॉब्लेम तर म्हणजे जाणवतातच सध्या तरी.
इतर स्पर्धा परीक्षा करणाऱ्या पोरांना काय सांगसाल? आज तुम्ही आता अधिकारी झालेला आहात, एक अधिकारी म्हणून त्यांना काय सांगणं असेल? तुम्ही एक परीक्षा देणारा विद्यार्थी म्हणून आणि अधिकारी म्हणून दोन्ही अँगलनं बघा आणि विद्यार्थ्यांना काय सांगाल आता सध्या जे अभ्यास करायला नव्याने येऊ पाहतात त्यांच्यासाठी?
ॲक्च्युली कसं आहे की इथं साहजिकच तुम्ही ज्यावेळेस प्रिपरेशनला येता तर खूप अशा अपेक्षा घेऊन येता, पण माझं एकच सांगणं आहे माझ्या अनुभवावरून की यासाठी तुम्ही खूप जास्त वेळ न देता दोन ते तीन अटेम्प्ट चांगले द्यावीत. खरं तर दोनच अटेम्प्ट खूप पुरेसे आहेत तुमच्या कॅलिबरनुसार. या व्यतिरिक्त जास्त जो जो वेळ जातो आहे त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी तुम्ही गमावता आहात जीव जीवनातल्या. तर मला वाटतं की ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर दोन अटेम्प्ट आणि खूपच काही अडचण आली की मेन्समध्ये एक दोन मार्कांना तुम्ही कमी पडलात किंवा इंटरव्ह्यूमधून बाहेर पडलात किंवा आजारी काही पडलात, त्यामुळे जो हे एखादा अटेम्प्ट देण्याची आणखीन इच्छा असेल तर द्यावा, पण तीन अटेम्प्टच्या पुढं जाऊ नये मला वाटतं, कारण सरकारी नोकरीच्या पलीकडेही जीवनामध्ये भरपूर काही गोष्टी करण्यासारख्या आहेत. त्यामुळे फक्त इथे या सायकलमध्ये अडकल्यापेक्षा तुम्ही बाहेरही खूप काही चांगलं करू शकता. सरकारी नोकरी म्हणजे सर्व काही आहे असं मला तरी वाटत नाही. आणि हे मी पाच सहा वर्षे अभ्यास करून हे अनुभवानं सांगतो आहे. मला स्वतःला ह्या गोष्टीचं आहे की एक दोन तीन वर्षे एक्स्ट्रा गेलेले आहेत, तर त्यामुळे या गोष्टी टाळल्या जाऊ शकत शकत होत्या जर चुका कमी केल्या असत्या तर.
एकंदरीत आपण पाहू शकतो की अनुभवाच्या जोरावरती अनुभवाची शिदोरी घेऊन आज एक व्यक्ती अधिकारी झालेला आहे. त्यांनी दिलेला सल्ला मोलाचा आहे. बरेच विद्यार्थी स्वप्नांचं मृगजळ खांद्यावर घेऊन दहा पंधरा वीस अटेम्पची तयारी करून असतात, पण त्यांनी आपल्या मायबापाकडे जरा बघितलं पाहिजे किती खर्च करतायत, काय करतायत, काय नाही. बातमी टीव्हीसाठी निखिल सुखरे, पुणे.